या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक 9373869012 तसेच 9700120101.
नमस्कार, आपण जुन्नर तालुक्यातील बेल्हे गावामध्ये आलो आहोत. आपण Ganpatrao Auti यांच्या अर्धा एकर क्षेत्रामध्ये आपण अनेक प्रकारच्या वनस्पती त्यांनी अनेक वर्षापासून लावलेल्या आहेत आणि त्या वनस्पतीपासून कशा पद्धतीने फायदा होत आहे, आपण काही गोष्टी त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. बाबा नमस्कार.
नमस्कार.
आपल्याकडे कोणकोणत्या वनस्पती आहे?
माझ्याकडे कमीत कमी 225 व्हर्टिकल आणि बियाणं कसल्या जागेवर लिहून काढले. पण एवढंच का, ही कशावर चालते, ती कशावर चालते, हे माहिती तंत्रज्ञान ज्या वेळेस आपण ती 14/1/2023ला पंजाबराव कृषी विद्यापीठातून त्यांना माहिती झालं माझं, कॅनडातले.
हो.
तर ते गृहस्थ होते कृषी विद्यापीठामध्ये 1972 साली शिकायला.
हो.
तर ते माझ्याकडे आले होते. तर त्यांनी 2 किलो पाला नेला. 2 किलो पाला नेल्यानंतर 7 महिन्यांनी माझ्याकडे परत पाला मागितला शेवग्याचा.
शेवग्याचा.
कारण मी ते त्या बाई मला बोलले की बुवा, तुमच्या पाल्याशिवाय मला दुसरा पाला कुठलाही आवडत नाही. तर तुमच्या पाल्यामध्ये काय आहे मला माहिती, खाल्ल्यानंतर लगेच समजलं मला, म्हणून मी कुठलाही पाला खात नाही, तुमचाच पाला खाते फक्त. आणि इथं आल्यानंतर 8 महिन्यांनी इथं सगळं माझ्या परिसरामध्ये बघितलं आणि जे काय पटन ते घेऊन गेले. तिथून पुढं हे असं करा, ते तसं करा, आणि हे मला आवडतं, ते मला आवडतं, ते काय पाहिजे ते त्यांना मी पोस्त करून देतो सगळं, किंवा गाडी घेऊन न्यायला पाठवून देतात किंवा ते स्वतः येऊन घेऊन जातात. मलबेरी, शेवग्याच्या शेंगा, केळी, नारळ, गुजबेरी, शेवग्याच्या शेंगा वाळलेल्या, शेवग्याचा पाला, हादग्याची फुलं, हे बियाणं, कंदमुळं, काही वांगी, सगळं टोटली सगळं काय लागन ते घेऊन जातात. पपई, आळूची पानं, काही फुलं वाळून ठेवलेली असतात ती फुलं पण.
आणि जे आपल्याकडे अवेलेबल नसन किंवा त्यांना पाहिजे नसन ते पण बाहेरून आणून देतो त्यांना. तर महिन्याला मला 5,000 रुपये ते मानधन देतात, प्लस हे नेल्यानंतर त्याचे पण वेगळे पैसे मला देतात.
शेवग्याचा अजून काय काय उपयोग होतो?
नाही, शेवग्याचं बरंच हे शेवग्याचा पाला खाल्ल्यानंतर हाडं मजबूत होतात सगळी चांगली एकदम.
शेवग्याची झाडे किती आहे आपल्या?
हा, 13-14 झाड आहेत. पहिली होती बरंच 101 झाडं होती, तोडून टाकली.
कोणत्या कोणत्या प्रकारची झाडे आहे आपल्याकडे?
ते बरेच जवळजवळ आता मी सांगतो ना, मी लिस्ट तुम्हाला लिस्ट पाठवून देतो सगळी सगळी टोटली औषधी वनस्पती. बियाणं तयार करायचं आणि आपल्या इथं नाही ते आपल्या इथं आणून लावायचं आणि लोकांकडं नाही ते आपल्या इथं त्यांना द्यायचं. आदान प्रदान चालूच आहे.
शेवगा, हातगा.
मलबेरी आहे, हातगा आहे, शेवगा आहे, केळी आहे, नारळ आहे, एअर पोटॅटो आहे आणि अशा बऱ्याच. आता तर समोर हे बघितले बघ, हे करायचं म्हणल्यानंतर सगळे आता हे करावं लागेल.
किती प्रकारच्या वनस्पती?
ते 225 प्रकार.
225 प्रकार.
रानभाज्यामध्ये बरेचसे प्रकार आहेत. पाथरीची भाजी आहे, 3 प्रकारची भाजी आहेत. पालक तर मी टाकतच नाही, ऑटोमॅटिक उगते ती. औषधी वनस्पती पण आहेत का, काळमेघ आहे, गोरखचिंच आहे, परत आणखीन वैजयंती आहे, आलं आहे, सफेद मुसळी आहे.
याला कोणत्या प्रकारची खतं टाकली जातात?
खतं नाही, हे सगळं काडी कचरा आणि बकराची लेंडी, गावठ्या गाईचं शेण, एवढं, दुसरं काही नाही. औषध तर कुठलंही मारत नाही, ताक आणि गोमूत्रच फवारतो.
बाबा, हे गुजबेरीचा काय उपयोग केला जातो?
गुजबेरीचं ते डायबिटीजसाठी पण चालतं. ज्या ज्या माणसाला फार अजिबात भूक लागत नसेल त्यांनी याचे 2 फळं खाल्ली तरी 2 तासात 2 माणूस भाकरी खाणार. पण माणूस पूर्ण हात हा एकदम हे झालेला पाहिजे, त्याला एकदम रामबाण औषध आहे. प्रयोग केलेला आहे मी स्वतः.
गुजबेरी.
हे हादग्याची फुलं आहेत ना, हे हेमोग्लोबिनचं प्रमाण जास्त आहे याच्यामध्ये.
हो. याचा काय उपयोग होतो?
ते भाजी करून खातात.
हो.
हा, अशीच फुलं राहतात.
आणि हा शेवगा?
हे शेवग्याचं याचं सूप बनवतात.
हा हा.
वाळून त्याचं हे केलं तर त्याची बर्फी बनवतात.
पावडर केली जाते का?
हा, पावडर केली जाते. हे
अजून काय आहे?
सोललेल्या शेंगानंतर हे हादग्याचं ते शेवग्याचं बियाणं आहे ना, ते शेवग्याच्या बियाणे आतल्या, ते आपली बिसलरीची बॉटल असते ना, त्या बॉटलमध्ये 2 बीट जरी टाकले.
हादग्याच्या हे बी आहे का? हो हो. हो हो.
दोन बी तरी पाणी आलमचं काम करते हे दोन बी.
हो हो
एवढं पॉवरफुल काम आणि पूर्ण ऑर्गॅनिक.
ऑर्गॅनिक पद्धतीने.
हा, म्हणून हे जमा करून ठेवलं.
दुधी भोपळा एवढा मोठ्या प्रमाणात आपल्या पिकवलाय, तो कशा पद्धतीने पिकवलाय आणि एवढा मोठा भोपळा कसं काय आहे?
हा. तो नॅचरल आपलं बियाणं आणलं होतं सेवाग्रामवरून, असंच लावलं होतं तो तो पण एवढंच का लावण्याचं काही एवढं व्यवस्थापन नव्हतं. जर चांगलं व्यवस्थापन केलं असतं तर कमीत कमी 6, 8, 9 फूट भोपळा एवढी जमीन सुपीक झाली. आता पहिला भोपळा पिकवल्यानंतर तिकडे नेला होता मी, हा विश्वकर्मा संस्थेमध्ये 5 फूट भोपळा सगळाच त्यांना खायला घातला. काय खा.
सगळ्यात मोठा भोपळा आहे.
हा, खाल्ल्यानंतर लगेच चव समजते कुठलाही खा.
कंदमुळ्यांचा काय फायदा आहे?
कंदमुळं प्रोटीन प्रोटीन भेटतं, काय आणखीन हाडं मजबूत होतात.
जास्वंदाची फुलांचा काय फायदा आहे?
ते केस काळी करण्यासाठी ते फुलाचं हे करतात, इथून घेऊन जातात.
तेलात उकळून
ह्या वनस्पतीचा आपण पाला करून वाळवला जातो, त्याचं पुढं काय होतं?
नाही, ते पुढं त्याचं ते प्रोसिजर पावडर केली तर ते चहा बनवतात.
प्रोसिजर करतात.
चपात्या बनवलं तर त्याच्यामध्ये 1-2 चमचे पावडर टाकतात. मग परोठे बनवतात. काही आपले भाजीमध्ये 1-2 चमचे टाकले तरी चालते. पूर्ण शरीराला एकदम उपयोगी शेवग्याच्या शेंगाची पावडरसुद्धा, पालासुद्धा, फुलंसुद्धा, शेवग्याचा डिंकसुद्धा सगळं उपयोगी येतं. शेवग्याचा डिंक जरी एवढा जरी खाल्ला, हे बघा एवढाच एवढाच डिंक, तर हाडं एकदम हे होतं. हा.
आणि मग हे बाजारात नेता का काही उरलेलं काय?
नाही नाही, हे बाजारात याची किंमतच नाही. हे म्हणतात लई हायब्रिड आहे, हे कुठं हे नाही आम्हाला आवडत. आम्हाला ते बारकाला असायला शेंगा लागतात.
ते कुठं पाठवलं जातं मग?
नाही, हे पाठवलं नाही. मी वर्ध्याला विश्वकर्मा संस्थेमध्ये जाताना घेऊन जातो. पुण्यावरून काही लोक येतात, ते पण घेऊन जातात. काही कॅनडावरले गृहस्थ आहेत, माझ्या मानस कन्याच मानलेली आहेत.
हा.
ती इथं 4-5 महिने आली तर ती हप्त्याला येते, कधी येते किंवा कोणालाही पाठवते, इथून सगळं घेऊन जाते.
ते प्रोसिजर करतात असं सांगा ना.
की हा, ते सगळं प्रक्रिया वगैरे करतात त्याचे शेवग्याची पावडर, याच्या शेवग्याच्या वाळवलेली शेंगा, काही हे गुसबेरी, हे याचं बियाणं, याची पावडर, आणखीन
त्याची बिस्किटं बनवतात मग.
हा बिस्किटं बनवतात, बर्फी बनवतात. शेवग्याचे पाल्याची पण बिस्किटं बनवतात. याची सुद्धा बर्फी बनवतात, हादग्याच्या फुलाची. हा.
धन्यवाद. तर अशा प्रकारे रासायनिक शेती वळण्यापेक्षा आपण सेंद्रिय शेती वळलं पाहिजे. NSG news साठी निलेश गाडगे, जुन्नर, पुणे.